रात्री बाहेर कपडे वाळत का घालू नये वास्तुशास्त्र माहिती नमस्कार मित्रांनो वास्तुशास्त्रामध्ये जीवन सुलभ आणि आनंददायी बनवण्यासाठी अनेक मार्ग सांगण्यात आले आहेत रात्रीच्या वेळी बाहेर सर्व अशुभ शक्ती जास्त सक्रिय असतात सर्व नकारात्मक गोष्टी जास्त सजग असतात कपडे जेव्हा आपण वाळत घालतो तेव्हा त्यांना एक प्रकारचा सुगंध असतो त्यामुळे त्या, त्या सुगंधाच्या शोधात त्या दुष्ट शक्ती आकर्षित होतात नवविवाहित स्त्रियांचे कपडे जर रात्री बाहेर वाळत घातले तर नकारात्मक दुष्टशक्ती त्यांच्या कपड्यांमध्ये प्रवेश करते त्यामुळे त्या स्त्रिया अगदी गरजेचे असेल म्हणून तुम्ही रात्री कपडे धुवत असाल तर ते कपडे आपल्या घराच्या आतच वाळवावेत रात्री मोकळ्या आकाशाच्या खाली किंवा घराबाहेर कपडे वाळत ठेवू नये दिवसा कपडे धुवून वाळवल्याने सूर्यप्रकाशामुळे त्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते यासोबत कपड्यांवर असले हानिकारक जंतूही नष्ट होतात त्यामुळे कपडे नेहमी दिवसा वाळवावेत धन्यवाद